आश्रमशाळेच्या वेळा बदलल्याने अडचणींमध्ये वाढ. आश्रमशाळेची वेळ बदलल्याने शालेय व्यवस्थापन व प्रशासनासमोर गंभीर अडचणी उभ्या राहिल्या आहेत. वेळापत्रकातील या बदलाचा थेट परिणाम विद्यार्थ्यांच्या दैनंदिन शिस्तीवर होत आहे. शाळेत राहणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सकाळच्या वेळेस आवश्यक तयारी करण्यासाठी वेळ अपुरा पडत आहे. थंडीच्या दिवसात लहान मुलांना थंड पाण्यात आंघोळ करणे, त्यातच गडबडीत तयार होणे व मोठे आव्हान बनले आहे. सकाळी सात वाजेच्या सुमारास सूर्य उगवतो, पण त्याआधीच विद्यार्थ्यांना परिपाठासाठी हजर राहावे लागते. सुमारे पाचशे सहाशे विद्यार्थ्यांना अवघ्या दीड तासात तयारी करण्याची सक्ती यामुळे व्यवस्थापनासाठी आणि विद्यार्थ्यांसाठी त्रासदायक ठरते आहे. दुपारच्या वेळेस जेवणासाठी बारा ते एक तीस असा वेळ दिला जातो, पण सकाळच्या वेळेतील गडबडीत विद्यार्थी थकून जातात आणि अभ्यासात भर पडण्याऐवजी ऊर्जा कमी होत आहे, अशी तक्रार पालक व शिक्षण शिक्षकांकडून होत आहे. शालेय व्यवस्थापनाने वेळा बदलण्याबाबत पुनर्विचार करावा अशी पालक व विद्यार्थी आणि शिक्षकांची मागणी आहे.
रोज सकाळची शाळा असल्याने आम्हाला शाळेची तयारी करा करायला धावपळ होते आणि सकाळची वेळ ही वा सकाळची वेळ ही वाचायला चांगली असते आणि संध्याकाळी जे आम्हाला गृहपाठ दिले जाते ते संपवून आम्ही झोपून जातो. आणि मला असे वाटते की शाळा अर्धा तास तरी उशिरा भरायला पाहिजे.
विद्यार्थ्यांसाठी सकाळचा वेळ अभ्यासासाठी राखीव ठेवण्याची मागणी जोर धरत आहे. गडबडीने दिवसाची सुरुवात केल्यामुळे त्यांना शांत चित्ताने अभ्यास करण्याचा वेळ मिळत नाही. शिक्षकांच्या मते सकाळचा वेळ हा अभ्यासासाठी सर्वात उपयुक्त असतो, पण सध्याच्या वेळापत्रकामुळे तो उपलब्ध होत नाही. आश्रमशाळेच्या वेळापत्रकात बदल करण्यात आल्याने विद्यार्थ्यांच्या दैनंदिन जीवनावर गंभीर परिणाम होत आहे. सकाळच्या वेळेतील गडबडीमुळे विद्यार्थ्यांना शिस्तबद्ध आणि आरोग्यपूर्ण दिनक्रम पाळणे कठीण झाले आहे.
आश्रमशाळेची वेळ बदलण्याबाबत स्वाभिमानी शिक्षक शिक्षकेतर संघटनेने गेल्या काळामध्ये अनेक निवेदन दिले, परंतु शासनाच्या तत्कालीन मंत्रिपदाच्या हट्टापायी विद्यार्थ्यांबरोबर शिक्षकांना देखील वेठीस धरले जाते. आश्रमशाळा निवासी शाळा आहे. बाल मानसशास्त्रात कुठलाही विचार शासन करत नाही, त्याबरोबर प्रशासन देखील याची दखल घेत नाही. आश्रमशाळा वेळ ब वेळ बदलण्याबाबत स्वाभिमानी शिक्षक संघटनेने एकवीस एकवीस ऑगस्ट एकोणीसमध्ये आंदोलन करून ही वेळ बदलली होती.
असं दिसतं, अनेक निवेदन दिली, परंतु शासन काही याबाबत सकारात्मक भूमिका घेत नाही. जर शासनाने गंभीरपणे विचार नाही केला तर स्वाभिमानी शिक्षक शिक्षक संघटनेला आंदोलनाशिवाय पर्याय राहणार नाही. यामुळे शासनाची प्रशासनाची प्रतिमा देखील मलिन होऊ शकते. शासनाला एवढी विनंती करू इच्छितो की जास्त अंतर न पाहता आश्रमशाही वेळ तात्काळ बदलावी.